कोण म्हणतं ती एकटीच असते? कोण म्हणतं ती एकटीच असते? चला तर सकाळपासूनचा प्रवास सुरू मी आज करते. पहाटेचा अलाराम वाजताच उठून बसते. पहाटेचा अलाराम वाजताच उठून बसते. हात जोडून जाग्यावरच श्लोकाला सुरुवात करते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. मग तिची धावपळ सुरू असते. मग तिची धावपळ सुरू असते. कोण म्हणतं ती एकटीच असते? बाहेर आल्यावर प्रथम झाडूनच तर काढते. दारात पसरलेला कचरा गोळाच तर करते. दारात पसरलेला कचरा गोळाच तर करते. लगेच पाणी मारण्यास सुरुवात होते. नंतर कशाला अंघोळ, मीच अगोदर करते. कोण म्हणतं ती एकटीच असते? कोण म्हणतं ती एकटीच असते? धावपळीत तोंड आरशात बघते. धावपळीत तोंड आरशात बघते. देवाकडे जाऊन दिवाबत्तीची तयारी करते. देवाकडे जाऊन दिवाबत्तीची तयारी करते. घरात प्रसन्नतेचे वातावरण निर्माण करते. देवाजवळ जाऊन विघ्नहर्त्याची तर मनोकामना करते. कोण म्हणलं ती एकटीच असते? कोण म्हणलं ती एकटीच असते? कोणी उपाशी घराबाहेर जाऊ नये म्हणून लगेच स्वयंपाकाची तयारी करते. कोणी उपाशी जाऊ नये म्हणून लगेच स्वयंपाकाची तयारी करते. झोपीतल्या मुलांना उठून शाळेला उशीर होतोय असा अलाराम तर तीच वाजवते. अलाराम तर तीच वाजवते. पण ती पण सर्वांना किटकिटच वाटते. ती पण सर्वांना किटकिटच वाटते. कोण म्हणलं ती एकटीच तर असते? कोण म्हणलं ती एकटीच तर असते? चहा नाश्त्यापासून दुपारच्या डब्याची तयारी तीच करते. चहा नाश्त्यापासून दुपारच्या डब्याची तयारी तीच करते. ती मात्र सकाळचा नाश्ता विसरून दुपारचं जेवणच तर करते. ती मात्र सकाळचा नाश्ता विसरून दुपारचं जेवणच तर करते. भांडे, कपडे जसं काय तिलाच आवाज देतायत तसाच घास गिळते. परत कामाला लागते. कोण म्हणतं ती एकटी असते? कोण म्हणतं ती एकटी असते? दुपारी थोडंसं झोपावं असं तिला वाटते. दुपारी थोडंसं झोपावं असं तिला वाटते. पण दाराची बेल मात्र नक्कीच वाजते. पण दाराची बेल मात्र नक्कीच वाज वाजते. अतिथी देवो भव समोरच दिसतायत. अतिथी देवो भव समोरच दिसतायत. मग काय, पाहुणचाराची सुरुवात तर करते. पाहुणचाराची सुरुवात तर करते. मग काय, सूर्यास्त होतोय लगेच आवाज येतोय. सूर्यास्त होतोय लगेच आवाज येतोय, सुनबाई. चहा दुधाची तयारी सुरूच तर असते. चहा दुधाची तयारी सुरूच तर असते. मी कुठे एकटी असते? परत दिवाबत्तीची तर तयारी करावीच लागते. परत दिवाबत्तीची तर तयारी करावीच लागते. आणखी स्वयंपाकाला लागावे, रात्रीचे जेवण करावे. पटकन आवरून पडल्या जागीच डोळा लागतोय. पटकन पडल्या जागीच डोळा लागतोय. शेवटचा आवाज येतोय, तिला दिवसभर काय काम असते? परत आवाज येतोय.
तिला दिवसभर काय काम असते? शेवटी ती एकटीच तर असते, शेवटी ती एकटीच तर असते.
शेवटी ती एकटीच तर असते, शेवटी ती एकटीच तर.